अलगोंड-पाटील यांनी उभारला महाराष्ट्रातील सर्वात मोठा सॅन्ड क्रशर व सॅन्ड वाशिंग प्लांट. 20% सिमेंटचे बचत करणारे, नदीतील वाळूपेक्षा अधिक स्वस्त आणि दीर्घकाळ टिकणारे कृत्रिम वाळूची निर्मिती करणारे 30 कोटी खर्चाचे महाराष्ट्रातील सर्वात मोठे सॅन्ड क्रशर प्लांटचे तसेच देशातील सर्वात मोठे सॅन्ड वॉशिंग प्लांटचे उद्घाटन रविवारी 9 जून रोजी सकाळी 11 वाजता मान्यवरांच्या उपस्थितीत दहिटणे येथे पार पडणार असल्याची माहिती युवा उद्योजक राहुल परमानंद अलगोंड-पाटील व रोहन परमानंद अलगोंड-पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. जुळे सोलापूर येथील त्यांच्या कार्यालयामध्ये ही पत्रकार परिषद आयोजित केली होती. यावेळी उद्योजक परमानंद अलगोंड-पाटील, माजी सभापती इंदुमती अलगोंड-पाटील उपस्थित होते. सध्याची व भविष्याची गरज ओळखूनच आम्ही या दोन मोठ्या प्रकल्पाची उभारणी केली आहे. दहिटणे हगलूर रोड, सोलापूर हैदराबाद राष्ट्रीय महामार्गा रोडवर उद्घाटन होत आहे. या कार्यक्रमास जनतेने उपस्थित राहावेत असे आवाहन यावेळी अलगोंड-पाटील यांनी केले आहे.
आपण सोलापूरमध्ये भारतात सगळ्यात मोठं सॅन्ड वॉशिंग प्लांट, अजून महाराष्ट्राचं सगळ्यात मोठं सॅन्ड क्रशर प्लांट हे आपण दहिटणे इकडं चालू करतोय. ह्याच्यात वैशिष्ट्य हे आहे की आपलं जे प्रोडक्ट आहे ते सगळ्यात कम सिल्ट, जे नॅशनल हायवेच्या प्रमाणे झोन 2 पाहिजे, ते आपण एकटं लोक आहे जे सोलापूरमध्ये देऊ शकतो. तर त्या हिशोबाने आपण 9 तारखेला हे चालू करतोय.